श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचे विसर्जन झाल्यानंतर पितृपक्षाचा काळ हा सुरू झाला आहे आणि हा पितृपंधरावड्याचा काळ हा पितरांसाठी अर्पण करण्यात आलेला आहे. भाद्रपद पौर्णिमेनंतर पितृपक्षाचा पंधरावडा सुरू होतो. यंदा पितृपक्ष हा 17 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे, तर ही तिथी 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. ऋषी मुनींनी आपले संपूर्ण जीवन हे 16 विधीमध्ये बांधलेले आहेत. यातील पहिला विधी हा जन्म आहे आणि शेवटचा विधी म्हणजे अंत्यविधी. भाद्रपद शुक्ल पौर्णिमेपासून ते अश्विन कृष्ण अमावस्येपर्यंत अर्थात सर्व पितृ अमावस्या हा 16 दिवसांचा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षामध्ये काही उपाय केल्याने पितृऋणापासून आपल्याला मुक्ती मिळते, तसेच अनेक समस्यांपासून सुटका होते. असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. या उपायामध्ये पितृपक्षामध्ये रोज संध्याकाळी तुम्हाला या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिवा कोणता घ्यायचा आहे, शिवाय त्या दिवामध्ये अशी कोणती वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपण पितरांना प्रसन्न करू आणि ती वस्तू तुम्हाला का टाकायची आहे जेणेकरून आपले पितर जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, आपल्यावर येणारी सर्व संकटं निघून जातील, आपले आयुष्य प्रगतीपथावर जाईल, आपल्या अडचणी दूर होतील. ही संपूर्ण माहिती आपण जाणून घ्यायची आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तसेच तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील जी तुमच्या पितरांची श्राद्धाची तिथी आहे त्या तिथीला तुम्ही पितरांना पाणी, तांदूळ, तीळ आणि दर्भ यांचे पिंड बनवून पितरांचे श्राद्ध करायचे आहे. तसेच ब्राह्मणांना अन्नदान केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि पितृ जर प्रसन्न झाले तर त्यांच्यामुळे आपल्याला पितृऋणापासून मुक्ती मिळते. श्राद्ध हा पितरांप्रती आदर व्यक्त करण्याचा विधी मानला जातो. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असे देखील म्हटलं जातं. यापैकीच मध्यान्ह व्यापीने तिथीला महत्त्व दिलं जातं. तुम्हाला पितरांच्या मृत्यूची तारीख किंवा तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध करावं, पण श्राद्ध हे तिथीनुसारच करायला हवं. ज्या व्यक्तीचा अपघाताने मृत्यू होतो त्यांनी चतुर्दशीला श्राद्ध करावं. या दिवशी पितरांचे तर्पण आणि पूजाविधी केल्याने पूर्वज प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. यावेळी पिंडदान आणि तिळांजली दिली जाते व पूर्वजांसाठी आधीपासून तुमच्या घरामध्ये श्राद्ध केलं जात नसेल, पितरांची सेवा तुमच्या घरामध्ये होत नसेल, अनेक अडचणींचा समस्यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या येत असतील, शारीरिक समस्या येत असतील, घरामध्ये मानसिक समस्या असतात, तसेच मुलामुलींची लग्न होत नसतील, नोकरी लागत नसेल, घरामध्ये चिडचिड होत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय पण मेहनतीला तुमच्या यश येत नाही, म्हणावे तसे कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, यश मिळत नसेल, म्हणावा तसा पैसा पुरेसा घरामध्ये येत नाही, तुम्हाला घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही आहे, अनावश्यक खर्च वाढत आहेत, आजारपण वाढत आहेत, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती सतत आजारी पडते आहे, कितीही औषधोपचार केले तरीही ती बरी होत नाही आणि ती बरी झाली की घरातील दुसरी एखादी व्यक्ती आजारी पडते, मानसिक समस्या आहेत, सतत कुटुंबामध्ये वादविवाद, कलह, भांडण होत आहेत, कोणाशीही तुमचं पटत नाही, तुम्ही कितीही चांगलं करायला गेलात तरी सगळा दोष तुम्हालाच लागत आहे. तुमच्या घरातील लहान मुलं असतील तर ती सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत, मोठी मुलं असतील तर त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, ते हट्टीपणा करतात, घरच्यांचं ऐकत नाहीत, तुमच्या उपवर मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही, यासारख्या असंख्य अशा समस्यांचा सामना या पितृदोषामुळे करावा लागू शकतो. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांना तृप्त केल्यानंतर ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात असे म्हटले जाते. तुमचे आई वडील हयात असतील तरी देखील तुमच्या आजी आजोबांसाठी तुम्हाला पितृपक्षामध्ये श्राद्ध हे घालावं लागतं. तुमच्या आई वडिलांच्या हातून हे श्राद्ध घालावं किंवा तुम्ही केलं तरी सुद्धा चालतं. पितृदोष असेल तर तो पुढच्या 3 पिढ्यांपर्यंत भोगावा लागतो असं म्हटलं जातं. म्हणूनच पितृपक्षामध्ये ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही करायलाच हव्यात. तर आपण वर्ष श्राद्ध देखील घालत असतो, पण पितरांचा हा जो पंधरावडा आहे या काळामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येतात, म्हणून ही सेवा प्रत्येकाच्या हातून व्हायलाच हवी. पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध केल्यानंतरही या 15 दिवसांच्या काळामध्ये पूर्वज आपले पृथ्वीवर वावरत असतात, म्हणून 15 दिवस रोज अगदी नित्य नियमाने तुम्हाला पूर्वजांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा तुम्ही कुठे लावू शकता? तर तुम्हाला जिथे जमेल त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा दिवा कोणी लावावा, तर आपल्या घरातील एखादी करती स्त्री असेल किंवा मुख्य पुरुष असेल तर दोघांपैकी कोणीही हा दिवा लावला तरी चालेल. तर महिलांच्या बाबतीत असं होतं की महिन्याला आपली अडचण येते, म्हणजेच मासिक धर्म येतो आणि या 15 दिवसांच्या काळात मासिक धर्म येऊ शकतो. अशा वेळेस तुमच्या पतीने हा दिवा लावला तरीसुद्धा चालतो. तसेच तुम्हाला असा देखील प्रश्न पडत असेल की जर सुतक आले तर दिवा कसा लावायचा? तर सुतकामध्ये जे 10 दिवस असतात किंवा जे सुतकाचे 10 दिवस पाळले जातात त्या सुतकाच्या काळामध्ये तुम्हाला चुकूनही हा जो दिवा आहे तो लावायचा नाही. सुतकामध्ये आपण तसंही कोणतंही धार्मिक कार्य करत नाही, त्यामुळे पितृ देखील देवासमान असतात, त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही. सुतक फिटल्यानंतरच मग तुम्ही ही दिव्यांची सेवा करू शकता. सुतकामध्ये तुम्हाला पितरांचं श्राद्ध देखील घालता येणार नाही. हे श्राद्ध सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या देखील घालू शकता. पण समजा तुमचं सुतक फिटतच नसेल त्या दिवसामध्ये तर तुम्ही या कोणत्याच गोष्टी करायच्या नाही आहेत. तर आता पाहूया की आपल्याला दिव्याचा कोणता आणि कसा उपाय करायचा आहे. या उपायासाठी जो तुम्ही दिवा घ्यायचा आहे हा दिवा आपण पुढील 15 दिवस वापरायचा आहे, तो बदलायचा नाही आणि तो दिवा नंतर कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये वापरायचा नाही, कारण की पूर्वजांच्या स्मरणार्थ आपण लावलेला तो दिवा होता. त्यामुळे तुम्ही एखादी मातीची पंती घेऊ शकता, ती रोज स्वच्छ करून तुम्ही तीच परत लावू शकता आणि किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा आवर्जून करावा. हा कणकेचा दिवा बनवताना तुम्ही कणिक घ्यावी, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि असा एक दिवा तयार करायचा आणि हा दिवा जो आहे तो तुम्ही रोज तयार करायचा आहे. कणकेचा दिवा एक दिवस वापरल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी तुम्हाला परत वापरता येणार नाही आणि कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून तुम्ही कणकेचा दिवा लावला तर अतिउत्तम. रोजच्या रोज तुम्हाला कणकेचा दिवा जो आहे तो बनवायचा आहे. रोज संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. दिवे लागण्याच्या वेळेस दिवे लावण्याची जी वेळ असते म्हणजे संध्याकाळी 6 ते 6:30 किंवा 7, 7:30च्या दरम्यान या वेळेमध्ये आपली पूर्वज आपली वाट पाहत असतात. म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळी देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये ज्या वेळेत येत असते त्याचप्रमाणे आपले पूर्वज देखील या वेळेमध्ये थांबलेले असतात. म्हणून शक्य झालं तर या वेळेमध्ये तुम्ही हा दिवा करू शकता. मग तुम्ही 6:30 पासून ते रात्री 9 पर्यंत हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपण घेतलेला जो दिवा आहे तर दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर ते तेल आपण मोहरीचं घालणार आहात. मोहरीचं तेल तुम्ही विकत आणू शकता. हेच तेल आपल्याला पूर्वजांच्या स्मरणार्थ वापरायचं आहे. मोहरीचं तेल घालायचं. 2 वातींची एक वात करून आपल्याला या दिव्यामध्ये घालायचे आहे. आता हा दिवा ठेवण्यापूर्वी त्या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. मग तुम्ही एखादी प्लेट वापरू शकता, त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहेत, कारण दिव्याला नेहमी आसन असावं. प्लेटचं आसन तुम्हाला वापरायचं नसेल तर एखाद्या विड्याचं पान तुम्ही घेऊ शकता, पिंपळाचं पान देखील चालेल. आणि त्यावरती जो हा दिवा आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे.
दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ हे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी मानले जातात, म्हणून आपण पिंडदान करताना देखील त्यावरती काळे तीळ टाकतो. आपण जो नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस देखील त्यावरती काळे तीळ टाकले जातात. त्यानंतर हा जो दिवा आहे तो आपल्याला कुठं ठेवायचा आहे, तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तर या उपायामध्ये तुम्हाला तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला जर एखादी रूम असेल तर त्या रूममध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दक्षिण दिशेची जी भिंत आहे त्या भिंतीजवळ तुम्ही हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे आसन घेऊन बसायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. बऱ्याच जणांच्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार घर नसल्यामुळे अडचणी येऊ शकतात. दक्षिण दिशेला जर त्यांचं बाथरूम असेल तर मग तुम्हाला तिथे हा दिवा लावता येणार नाही. तर तुम्ही हा दिवा कुठे लावायचा आहे, तर आपल्या घरामध्ये पाणी पिण्याचा जो काही माठ असतो, आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णा देवीचा, लक्ष्मी देवीचा म्हणजे देवी पार्वतीचा वास असतो, तर त्या ठिकाणी आपण हा दिवा लावू शकतो. पाण्याचा माठ जो असतो तर तिथे देखील पितृ येतात, त्यामुळे तिथे हा दिवा जो आहे तो सांगितल्याप्रमाणे सेम पद्धतीनंच तुम्हाला मोहरीचं तेल घेऊन माठ किंवा घडा जिथे आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. मातीची पंती घेऊ शकता. दिव्याला आसन देऊन तुम्ही दिवा दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ ठेवायचा आहे. तुम्ही एखादा हंडा भरून ठेवलेला असेल त्या हंड्याजवळ देखील दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही हा दिवा ठेवायचा. सोबतच तुम्हाला एक दिवस एक दिवा जो आहे तर तो पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. त्यासोबतच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पितरांचा देखील वास असतो. तुमच्या घराच्या आसपास एखादं जर पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, हळदी कुंकू देखील घ्यायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर संध्याकाळी तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. पिंपळाच्या झाडाजवळ दक्षिण दिशेकडे तोंड करून आपल्याला पूर्वजांचे स्मरण करत हा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे आणि आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ हा दिवा तिथे लावल्याने आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद तर लाभतातच, याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर सुद्धा दिवा लावायचा असेल तुम्ही सायंकाळच्या वेळी लावू शकता.
तर मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आणि पितृपंधरावडाच्या या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपले पूर्वज हे आपल्या उंबरठ्याबाहेर थांबलेले असतात. ज्यावेळी हा जो दिवा आहे तो सायंकाळच्या वेळी आपण उंबरठ्याच्या बाहेर लावतो तर तो संध्याकाळीच लावायचा आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेऊ शकता. त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आणि हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आणि ते ठेवत असताना त्यामध्ये सुद्धा काळे तीळ टाकायचे आहे. नंतर हा जो दिवा आहे तो आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. तर तो दिवा लावत असताना सुद्धा तुम्हाला त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी तुम्ही पिंपळाचं पान, प्लेट किंवा विड्याचं पान घेऊ शकता. मुख्य दरवाजाच्या कोणत्याही बाजूला तुम्ही हा दिवा लावू शकता. फक्त दिव्याची जी वात आहे किंवा जी ज्योत आहे ती त्याची दिशा ही दक्षिणेकडे असावी. हा दिवा तुम्ही उंबरठ्याबाहेर लावत असताना सुद्धा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप सतत करायचा आहे. आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. अगदी रोजच्या रोज उंबरठ्याबाहेर तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करू शकता. असं काही नाही की चारही ठिकाणी तुम्हाला दिवे लावायचे आहेत, पण शक्य झाले तर श्राद्ध तिथीच्या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ हा दिवा नक्की लावू शकता. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही एक दिवा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. पिण्याच्या पाण्याच्या माठाजवळ तसेच तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला किंवा मग तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ तुम्हाला रोज हा दिवा बदलायचा नाही. तोच दिवा तुम्ही स्वच्छ करून धुवून परत वापरू शकता. कणकवीचा दिवा मात्र रोजच्या रोज बदलावा लागेल. तो तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा त्यामध्ये थोडीशी साखर घालून तो एकत्र करून झाडाखाली टाकू शकता, ज्यामुळे त्यांना मुंग्या किंवा छोटे कीटक खाऊ शकतात. फक्त ते करत असताना त्यातील वात मात्र बाजूला काढून टाकायची आहे. अशा प्रकारे हा दिव्याचा उपाय आपल्याला पितृपक्षामध्ये करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला पितृंचा आशीर्वाद लाभेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.